रस्ता दुरुस्तीच्या मागणीसाठी आमदार उतरले रस्त्यावर उमरगा शहरातील राष्ट्रीय महामार्गाचे रखडलेले काम तात्काळ सुरू करण्यात यावे राष्ट्रीय महामार्ग हैदराबाद मुंबई बायपास मार्गाच्या सर्व्हिस रोडचे काम तात्काळ करण्यात यावे यासह अन्य न्याय मागण्यांसाठी शेतकऱ्यांसह आमदार प्रवीण स्वामी यांनी रास्ता रोको आंदोलन केले राष्ट्रीय महामार्गावरील कोरेगाव वाडी फाट्याजवळ मंगळवारी सकाळी एका अपघातात एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला तर एक शेतकरी गंभीर जखमी झाला संतप्त शेतकऱ्यांनी आमदार प्रवीण स्वामी यांच्याकडे ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली यावेळी शेतकऱ्यांनी तब्बल दीड तास रास्ता रोको आंदोलन केले उपविभागीय अधिकारी गणेश पवार यांनी आंदोलन स्थळी भेट देऊन शेतकऱ्यांच्या व आंदोलनकर्त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले माजी नगराध्यक्ष रज्जा कत्तार डॉक्टर अजिंक्य पाटील सिद्धरामप्पा चिंचोळे विजयकुमार नागणे महावीर कोराडे रणधीर पवार सुधाकर पाटील आदींसह नागरिक उपस्थित होते पोलीस निरीक्षक श्रीकांत भराटे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता रस्ता दुरुस्तीचे काम वेळेत हो न झाल्यास टोल वसुली बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला रोहित गुरव सह मारुती कदम उमरगा धाराशिव मध्येच या ठिकाणी काम सुरू आहे तर या दिवशी महामार्गाचं काम सुरू झालं त्या दिवसापासून या ठिकाणी कामवस्थित होत नसल्याचं वारंवार निवेदन देऊन वारंवार आंदोलन करून काहीच होत नसल्यामुळं काल मादेवली दुसऱ्या कामं ठेवत बायपास इथे आपल्या मृत्यू पावला आणि आज सर्व शेतकरी या भागातील सर्व नागरिक सोनाई हॉटेलच्या समोर जो एक शहरात जातो आणि एक बायपास आहे त्या ठिकाणी आंदोलन आम्ही त्यांच्या सहकारी आहोत हल्वेचे अधिकारी आणि पोचचे सर्व अधिकारी बोलावून या संदर्भामध्ये आम्ही त्यांना योग्य सूचना दिलेल्या आहेत जर येत्या सत्ता सव्वीस तारखेपर्यंत आ, हो सर्थ या गोष्टीचा जर पाठपुरावा करून बायपासचे मार्ग प्रश्न मार्गी लागत नसतील इथं जे काही लोकांच्या मागण्या आहेत शहरातून येणारा आणि बायपासच्या पलीकडे जाणारा रस्ता या ठिकाणी योग्य उपाययोजना होत नसतील तर आम्ही हे जनआंदोलन मोठ्या प्रमाणात उभा करणार आहोत आणि फोन बंदचा इशारा आणि संदोजाने या ठिकाणी आम्ही सर्व सहकार्याचं नेत आहोत या एन एचे अधिकारी आणि तरी याची जाणीव लवकरात लवकर त्यांनी यावर उपाययोजना करावी धन्यवाद